सातपूर औद्योगिक वसाहतीतील प्रबुद्ध नगर परिसरातील नियोजित संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमाचा बॅनर काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकानं फाडल्याने मोठा तणाव निर्माण झाला. प्रबुद्ध नगर येथील मोठ्या जनसमुदायानं या घटनेचा तीव्र निषेध करत सुरुवातीला काही काळ प्रबुद्ध नगर येथील रस्त्यावर आंदोलन केल्यानंतर मोठ्या संख्येनं जमलेला हा जनसमुदायाचा मोर्चा प्रबुद्ध नगरपासून पायी चालत सातपूर पोलीस ठाण्यावर धडकला. या ठिकाणी जमलेल्या संतप्त समाज बांधवांनी संविधान गौरव दिनाचा बॅनर फाडणाऱ्या अज्ञात समाजकंटकांना तात्काळ अटक करा, अन्यथा आमच्या हवाली करा अशी मागणी करत सातपूर पोलीस ठाण्याच्या गेटवर ठिय्या दिला. यावेळी संतप्त समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान सातपूर पोलिसांच्या वतीनं जमावाला शांत करत काही समाज बांधवांना घडलेल्या घटनेबाबत सविस्तर तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात बोलवून घेतले. दुपारी उशिरापर्यंत तक्रार दाखल करण्याचं काम सुरू होते.
कोणीतरी हरामखोरांनी आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बॅनर फाडलं. मी सर्व समाज बांधवांना विनंती करणार आहे की जर हा हरामखोर सापडला तर त्याला जसं त्याने आमच्या बाबासाहेबाचं बॅनर फाडलं तसं समाज त्याला फाडल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व समाज बांधवांना विनंती केली सकाळी पण की सर्व आता शांत आहेत लोक. आम्ही सर्वांना सांगितलं की आपण शांत राहा. आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला गेलो, साहेबांना सांगितलं आणि ते आता याच्या पुढची कारवाई ते करत आहेत. मी तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जर समाजामध्ये जर असे समाजकंटक असतील तर त्यांना सजा देण्याचं काम हे समाजातीलच घटकाचं आहे. पण जर हरामखोर तू जर सापडला आता आम्हाला तर नक्कीच तुला जसं तू बॅनर फाडलं तसं हा समाज तुला फाडून टाकेल.